नाही त्याच वेळेस तुम्ही सांगितलं त्याच वेळेस आम्ही मुंबईतल्या आमच्या वकील बांधवाशी बोललेलो आहेत गेले असतील ते त्याच्यानंतर काय आम्ही माहिती घेतली नाही येईन आम्हाला त्यांचा फोन गेले असतील आम्ही सुद्धा आमची बाजू मान्य न्यायालय शंभर टक्के ऐकून घेणार आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे त्यात काही शंका नाही कसली शंका नाही न्याय मिळणार परवानगी मिळणार आम्ही आझाद मैदानला जाणार अमरण उपोषण लोकशाहीचे सगळ्या नियमाचं पालन करून करणार ते ते कवात असतं सकारात्मक चर्चा झाली ते कवत म्हणत नाही सकारात्मक झाली नाही कवात हे सगळं महाराष्ट्राम ऐकू ऐक होते अंमलबजावणी आवश्यक आहे किती दिवस वेळ द्यायचा किती दिवस संयम धरायचा याला बी काही लिमिट असतं त्यामुळे आम शेवटी आमच्या समाजाच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे आता नाही तर कधीच नाही आता हां हे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आंदोलन करावंच लागणार आहे आणि न्याय पण घ्यावाच लागणार आहे आणि उद्या सकाळी दहा वाजता आम्ही मुंबईकडे निघणार आहे समितीमध्ये महाराष्ट्रातले मराठा समाजात सर्व नेते आहेत नारायण बाबा सुद्धा आहेत राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष आहे चंद्रकांत पाटील गिरीश महाजन दादा भुसे उदय सामंत शंभूराज देसाई आशिष शेलार शिवेंद्रराजे भोसले माणिकराव कोकाटे मकरम जाधव पाटील बाबासाहेब पाटील हे नावं यासाठी सांगतोय की तुम्हाला असं वाटतं की यामधले कुणाशी तुम्ही चर्चा करून यामधला काही सुवर्ण साधू शकता कुणीही अंमलबाजूने द्यायातल्या काय अडचण नाही तुम्ही एखाद्या कोतवालाच्या हाताने जरी अंबलबाजीने आणून दिल्या केल्यात म्हणून जे आर काढून तरी आम्हाला मान्य बस का साध्या माणसाच्या हाताने दिला एखाद्या तरी मान्य जे आर काढा आणि केलेली सांगा नसता मिड्याच्या बांधा जो सांगा ती आम्हाला सांग कारण ते पहिलेच रडगा नाही समिती पहिले ती होते आता हे आले त्याचा याचा काय समिती उपसमितीचे अध्यक्ष आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम ला केली आहे आणि त्यामधला एक न्यायमूर्ती शिंदे समितीने सहा महिन्याची मुदत आहे आणि सर्व काही सरकार सकारात्मक दोन महिने झाले मुदत दिलेली आता नाही दिली ती ती पुरे बंद पाडली होती म्हणजे बडतर्फ केली ती सगळी आपण आत्ताचं उपोषण केल्यानंतर तिला मुदतवाढ दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आहे आपल्याकडून की सरकार आत्ता वीस पंचवीस दिवस झाला आलेलं तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेटेडचा अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटेडचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याची अंमलबाजावणी करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं हक्काचा असून का थांबायचं देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण देण्याचं काम केलं आहे त्यांना जास्त माहित असं ना समाजापेक्षा नेता मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिलेली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर न्यायचा आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाही आहेत हे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाही आहे मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचं नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा थोडंसं समजून घ्या आमची तळमळ समजा आमची तळतळ समजून घ्या गोरगरिबांना किती वेदना आहेत आणि तेच गोरगरीब तुम्हाला मोठं करतात आता आपल्या आपल्यात भांडायचे दिवसं मराठ्यांना नाही आहेत राजकीय नेत्यांनी पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना आणि थोडंसं फक्त झुक्त माप जातीला द्या थोडंसं बाकीचे जाहीर करतात तुम्ही कमीत कमी समाजाला झुक्त माप द्या आणि एकदा समाज मोठा करा आणि तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या पक्षामुळं तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाटू होऊ देऊ नका ही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती आहे एवढीच संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठंही बोलायला जागा नाही ओबीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्केच्या आतमध्ये त्यामुळे एवढ्या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी राहा ही तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका का काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन वर्ष झालं तुम्हाला वेळच देतो आहे तुम्हीच आता सगळेजण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय मागं पुढं झाला कधी जात मोठी होणार नाही आणि जातीच्या शापाशिव्यात जाऊ नका लेकराबाळांचा तळतळाट कुणी घेऊ नका मराठींची मोठी करायसाठी उलट सगळे मराठी भाजप शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काय जेवढे असतील सगळे एका बाजूना राहा कारण प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही आम्ही का येऊ नका म्हणलो आम्ही कधी या येऊ नका असं बोललोच नाही कोणाला मला चर्चेत रच नाही राहिला लिखित रस नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजूनी पाहिजे या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे आम्हाला अंमलबाजवणी आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही हो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका